हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. हा पहिला लॉंग व्हिडिओ आहे जो मी बनवत आहे. याआधी मी यूट्यूबवर काही शॉर्ट्स अपलोड केलेला. सो आजचा जो व्लॉग आहे, जो व्हिडिओ आहे तो खास आहे, कारण की as I am 9 month of pregnant आणि मला आता हॉस्पिटलची बॅग पॅक करावीच लागणार होती. सो मी काय काय पॅक केलं आहे या हॉस्पिटलच्या बॅगमध्ये आपण बघूया. हा एक सॉफ्ट क्लॉथ आहे ज्यामध्ये बेबीला फर्स्ट टाइम रिसीव करतात. सो हा एक बाय केला आहे जो खूप लॉंग आहे, बघू शकतो आपण. असं शीट घेतली आहे बेबीसाठी, जेणेकरून जेव्हा ते लोक जे काही सुशी करतात त्यामुळे आपला बेड जो आहे तो खराब नाही झाला पाहिजे. खूप लॉंग आहे हे, म्हणजे 40 सेंटीमीटर बाय 100 सेंटीमीटर साधारण त्याचं माप आहे. आणि हा मी ऑनलाईनच परचेस केला आहे. त्यानंतर बाळाला बांधण्यासाठी ही या 2 कॉटनच्या साड्या घेतलेल्या मी, कारण आता काय कोणी <laughs> आजी वगैरे नाही आहे की जी कॉटनची काष्टी पातळ साडी घालेल आणि मग त्याच्या आपण बाळाती बनवू. पण या 2 साड्या घेतल्या आणि साधारणतः एका साडीतून मी 5 ते 6 दुपटी अशी बनवलेली आहेत. आधी याला चांगलं धुवून सुकवून मस्त मऊ करून ठेवलेलं आहे आणि अशी ही दुपटी बनवली आहेत. परत न्यूबॉर्नला इझिली वेअर करता येतील असे काही मी कपडे घेतलेत आणि ही शॉपिंग करताना मला फार मजा आली, कारण एवढे छोटे छोटे क्यूट क्यूट कपडे असतात त्यांचे, चड्डी एवढी छोटूशी आणि त्यानंतर एवढी छोटूसे सॉक्स, टोपी वगैरे, हे सगळं बघून खूप मस्त वाटतं, असं क्यूट वाटतं. तर हे मी 2 पेअर घेतलेत, असे बटनवाले आहेत जे इझिली, अगेन मी हे सगळ्या वस्तू सगळे कपडे मी जे आहेत जे धुवून ठेवले आहेत मस्त गरम पाण्यात आणि डेटॉल वगैरे टाकून छान सॉफ्ट करून ठेवले आहेत. तर टोपी जी असते बांधण्यासाठी मी अशा 3 ते 4 टोप्या घेतल्यात आणि 7-8 लंगोट मी जवळ ठेवले आहेत, कारण मी ऐकलं आहे की न्यूबॉर्न जे असतात ते भरपूर <laughs> पॉटी करतात. सो मला आणखीन लंगोट लागणार आहे आणि मी डायपरसुद्धा मागवले जे की ऑनलाईन मागवले आहेत, सो ते ऑन the way आहेत. याचे 2 मी असे पेअर घेतलेत आणि याचे 3 पेअर घेतलेत.
So yes.
सगळं सामान जे आहे ते मी माझ्यासाठी घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी तर यामध्ये मी फाईल घेतली आहे, याच्यामध्ये आधार कार्ड वगैरे सगळं असणार आहे. आणि ही वॉटर बॉटल थर्मासवाली आहे, तर सिप सिप करून वॉटर पिण्यासाठी मी ही वॉटर घेतली आहे, वॉटर बॉटल घेतली आहे. Then मी हे थोडे गाऊन मॅक्सी घेतली आहे. एक अजून गाऊन आहे माझा, पण तो अल्टरसाठी दिलेला आहे. सो हा एक आहे, फीडिंगवाले आहेत गाऊन. आणि सॉक्स घेतले आहेत मी 2 पेअर. हे हीटिंग बॅग आहे, खूप कामाला येणार आहे जेव्हा पेन होईल तेव्हा. आणि जेव्हा पेन होईल तेव्हा मी सॉन्ग ऐकणार आहे, मोटिवेशनल सॉन्ग. सो मी हे इयरफोन पण घेतलं आहे, पण बघू त्या पेनमध्ये तेवढं मला ऐकता येईल नाही येईल, I don't know. He bag, हा जो छोटा पाऊच आहे याच्यामध्ये सगळं मी माझा कोंब वगैरे असं घेतलेलं आहे. आणि हे पॅड्स घेतले कारण नंतर ब्लड फ्लो स्टार्ट होणार आहे. स्कार्फ घेतला आहे कान बांधायला वगैरे, एक टॉवेल. त्यानंतर हा होमकमिंग ड्रेस आहे. So yes.
So अशा पद्धतीने मी बॅग पॅक करून ठेवली आहे माझ्यासाठी आणि बाळासाठी. 9 मंथ सुरू आहे आणि ऑफकोर्स मी खूप वेट करते आहे बेबीचा. आता खरंच कंटाळा आलेला आहे, खूप एक्साइटमेंट आहे म्हणजे. आणि कधी एकदा डिलेवरी होते, कधी बाळ हातात येते असं झालं आहे. नॉर्मल डिलेवरीसाठी ऑफकोर्स मी ट्राय करत आहे, त्यासाठी मी एक्सरसाइज वगैरे करत आहे, माझं डाएट प्रॉपर ठेवलेलं आहे. सो let's see काय होतं. पुढे मी असेच व्हिडिओ अपलोड करत राहीन, जसं की माझी डिलेवरी स्टोरी किंवा जेंडर प्रेडिक्शन वगैरे. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा माझ्या बॅगमध्ये काही कमतरता आहे, जसं की स्लीपर्स मला अजून टाकायचे आहेत, डायपर्स टाकायचे आहेत आणि अजून 2-3 गोष्टी आहेत. तुम्हालाही जर काही गोष्टी मला सजेस्ट करायच्या असतील बॅगमध्ये टाकण्यासाठी तर प्लीज मला कमेंट करा, नक्कीच मी त्या ॲड करेल आणि नंतर यूट्यूब शॉर्ट्सवर सुद्धा अपलोड करून टाकेल. तोपर्यंत thank you, bye.